दानोळीत धारदार शस्त्राने मानेवर, पोटावर आणि पाठीवर वार करून एका तरुणाचा खून. दानोळी तालुका शिरोळ येथे रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा दोनच्या पूर्वी धारदार शस्त्राने एका तरुणाच्या मानेवर, पोटावर आणि पाठीवर वार करून खून करण्यात आला असल्याची घटना घडली आहे. संतोष शांतीनाथ नाईक, वय वर्ष छत्तीस, राहणार अंबाबाई मंदिर शेजारी दानोळी असे मृत तरुणाचे नाव आहे. आणि याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की यातील मयत संतोष नाईक आणि संशयित आरोपी प्रशांत मारुती राऊत राहणार शिवतेज चौक दानोळी तालुका शिरोळ या दोघांनी मिळून प्रासा कॉर्पोरेशन ही इम्पोर्ट एक्सपोर्टची कंपनी काढली होती. सदर कंपनीमध्ये काही प्रॉफिट होत नसल्याने तसेच मयत संतोष नाईक व्यवसायात लक्ष घालत नसल्याच्या कारणावरून रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री सव्वा दोन वाजण्याच्या पूर्वी गैबी साहब दर्ग्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे मराठा सांस्कृतिक भवन येथे संशयित आरोपी प्रशांत मारुती राऊत याने राग मनात धरून कोणत्या तरी धारदार शस्त्राने संतोष नाईक याच्या मानेवर, पोटावर आणि पाठीवर वार करून त्यास जीवे ठार मारले असल्याबाबत राजेंद्र श्रीधर नाईक, वय वर्ष बासष्ट, व्यवसाय खाजगी नोकरी, मूळ राहणार अंबाबाई मंदिर शेजारी दानोळी तालुका शिरोळ, सध्या राहणार उपकारनगर जयसिंगपूर तालुका शिरोळ यांनी जयसिंगपूर पोलिसात तक्रार दिल्याने संशयित आरोपी प्रशांत मारुती राऊत याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे करत आहेत. Bureau report S B N Marathi, Danoli.